हिंदू धर्मामध्ये दीपावली, बलिप्रतिपदा, पाडवा हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं नवीन वर्षाची सुरुवात असते आणि आमच्या महिला भगिनी कुटुंबातील सर्वांना त्या ठिकाणी ओवाळतात आणि ओवाळताना म्हणतात, "इडापिडा जावो आणि बळीचं राज्य येवो." पण या ठिकाणी आजचा दिवस हा शेतकऱ्यांच्या जीवनामधला हा अत्यंत काळा दिवस आहे, कारण गेल्या 12 तारखेला कुमारी शिवन्या शैलेश बोंबे या 5 वर्ष बालिकेला आपल्या आई वडिलांच्या, आजोबाच्या नजरेदेखत बिबट्याने त्या ठिकाणी उचलून नेलं. आज शिवन्या गेली 10 दिवस झाले, वडिलांचं दुःख अनावर आहे आणि त्यांना सलाईन लावलेलं असताना त्या मुलीचे वडील देखील, शैलेश, शैलेश, एक मिनिट. आज सलाईन लावलेला असताना शैलेश इथं उपस्थित आहेत, कारण आज सकाळी देखील भागुबाई रंगनाथ जाधव या जांभूच्या आजींवर देखील बिबट्याने सकाळी 6 वाजता हल्ला केला.
अत्यंत दुःखाची घटना काल येथे घडलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने योग्य दखल घेतली आहे त्याची. आम्ही स्वतः येथे येऊन भेट दिली आहे, घटनास्थळाची आमची टीमने पाहणी केली आहे. DCF साहेब इथे आहात, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहात. कलेक्टर साहेब आज बहुतेक अवेलेबल न होते, परंतु बोलणं झालेलं आहे. जे आपले समोर मोठी समस्या आहे, त्याचं निराकरण करण्यासाठी एक जॉईंट मीटिंग जे आहे, ज्यामध्ये सर्व संबंधित अधिकारी आणि जे पीडित नागरिक आहेत त्यांचे प्रतिनिधी सामील होणार आहे, असे प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी जे पुढील निरोप आहे ते आमचा जिल्हा प्रशासनाबरोबर चर्चा चालू आहे. माझी आपल्याला एवढी विनंती आहे की हे प्रॉब्लेम फक्त तुमची नाही आहे, हे आपली सर्वाची आहे, आपली सर्वाची एकत्र जबाबदारी आहे. आपण जे काही आपली मागणी प्रशासनाच्या समोर ठेवली आहे, त्याचा आपण शांतपणे त्याच्यापर्यंत पोहोचली आहे. आता त्याच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची योग्य दखल घेण्यात आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये याच्यात जे ठोस निर्णय घेतले जाणार आहे, म्हणून आपण शांतपणे हे आमचं सगळं ऐकला त्यासाठी आपले खूप आभारी आहात आणि आपण कायदा व सुव्यवस्थाचा पालन करून एकत्र मिळून याचा निर्णय काढू, एवढा माझा आपल्याला एक निरोप आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
प्रशासनाचे जिल्ह्याचे सगळे प्रमुख इथं आलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदय आज रजेवर आहेत. ज्यावेळेस जिल्हाधिकारी महोदय रजेवर असतात त्यावेळेस अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्हाधिकाऱ्याची जबाबदारी असते आणि त्याच जबाबदारीने मी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहे. काही दिवसापूर्वी मी 2च दिवस झाले मी ह्या भागाचा चार्ज घेतलाय. तुम्हाला माहित आहे की नाही हे मला माहिती नाही. 2 दिवसापूर्वीच मी आलोय आणि पहिलीच माझी भेट तुमच्या भागाला आहे, जिथे ज्या भागामध्ये माझं लहानपण गेलं. तर आपण सगळ्या जिल्ह्याचे इथे प्रमुख आले, सगळ्यांनी DCM सरांनी काय काय करू शकतो सांगितलंय. मी तुम्हाला आता पाऊस पडतो एवढंच सांगतो की ह्या क्षणी जिल्हाधिकारी महोदय येऊ शकत नाही, परंतु मी त्यांच्याशी स्वतः बोलतो. स्वतः तुमचं जे गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय स्वतः तुमच्या भेटीला येतील. एक औपचारिक किंवा अनौपचारिक एक सगळ्यांशी बैठक होईल त्यांची, परंतु मुख्य बैठक ही आपण जिल्हाधिकारी कार्यालय किंवा त्यांच्या संमतीने आपण अशी ठेवू की जिथे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, जे बाधित असतील ते बाधित असतील आणि सगळे प्रतिनिधी सर्व पक्षी असतील, अशी एक मोठी मी बैठक ठेवू. आणि जे मागच्या काही बैठकांमध्ये ऐरणीवर आलेले प्रश्न होते ते मार्गी लागले किंवा नाही त्याचाही आढावा घेऊ. आणि त्याच्याशिवाय आता समजा कुंपणाचं सांगितलं किंवा इतर काही जो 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 प्रकार सांगितला जो प्रॅक्टिकली आपल्याला शक्य होईल तो तो कसा इथे अंमलात आणता येईल या दृष्टीने आपण करू. आम्ही तुमच्यातलेच आहोत. अधिक पावसामध्ये कुणी भिजू नये एवढी विनंती करतो. कलेक्टर साहेब रुजू झाल्यापासून या तुम्ही 10 दिवसात मुदत दिली, मी 8 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांसोबत मी स्वतः इथे येतो, स्वतः इथे येतो, तुमचं सगळ्यांचं गाऱ्हाणं ऐकतो आणि त्यानंतरची महत्वाची बैठक आहे ती आपण व्यवस्थित ठेवू. कोण कोण बोलायचे आपण ठरवायचं, सगळ्यांना जिल्हाधिकारी महोदयांच्या साक्षीने आपण बोलूया, निमंत्रित करूया, विनंती करूया आणि आपलं गाऱ्हाणं शासनापर्यंत नेऊया एवढी विनंती करतो. आज कोणताही जो देह आहे त्या देहालाही आपल्याला अग्नी देणं एक पवित्र कार्य असतं, त्याला रोखून ठेवू नये मनापासून मी विनंती करतो, कारण मी तुम्हाला आहे. एवढं करून मी खासदार महोदयांकडे हा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मी शब्द देतो तो जिल्हाधिकारी महोदयांना आणण्याचा बोलतोय, यापूर्वीच बोललोय, तरी पण मी सांगतो की जिल्हाधिकारी महोदय ज्या तारखेला रुजू होतील, मगाशी 10 दिवसात म्हणत होते, मी 8 दिवसाच्या आतमध्ये त्यांचा वेळ पाहून आपण पुन्हा इथे बसूया. इथे एक औपचारिक अनौपचारिक एक बैठक करून जी धोरणात्मक निर्णय घ्यायचा किंवा तातडीने जे जे करायचंय त्यासाठी आपण निश्चित जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांना इन्व्हाइट करू, जी जी आपली मागणी असेल त्याप्रमाणे. हे मी प्रशासनाच्या वतीने आश्वासन देतो. नम्र विनंती करतो की आपण इतका वेळ जो असंतोष आपला आहे तो थोडासा शांत करावा आणि त्या मुक्या जीवाला आपण अग्नी देण्यासाठी आता हा चौक.
आता यानंतर माझी कलेक्टर साहेब राऊत साहेबांना, SP Gill साहेब आणि खासदार साहेबांना सर्वांना या ठिकाणी विनंती राहील की आता आपण प्रत्यक्ष स्पॉटवर त्या ठिकाणी जाऊ. जिथून ती माता आतमध्ये फरफडत नेली तिथपर्यंत तुम्ही ऊसात आलं पाहिजे. वस्तुस्थिती तुम्ही त्या ठिकाणी पाहावी आणि तदनंतर हे आंदोलन समाप्त केलं जाईल. मग PM होईल आणि मग अग्नी होईल. बरोबर सर्वांनी.